आज काय बनवायला लागली? भजे बनवायली काय की बाबा? मग तर नंबर एक.
चांगलं चांगलंच येते ध्यानात. भजे नाही, बेसन करायले.
काय आहेच का?
काय?
बेसन बनवायली होय?
हा.
मला वाटलं भजी आहेत म्हणलंस तर मग हाय
भजे नाही, बेसन बनवायचे.
खाया नंबर एक हाय म्हणलं आपलं. खायला एक दोन तरी भजे बनवून द्यायचे मला.
भजे कराय बेसन पाहिजे की एवढं. बेसन नाही.
मग काय एक दोन भज्यासाठी
तुमच्या एकट्या पुरतच का? आम्ही काय तुमचे तोंड बघायचे का पुन्हा?
तो बी एक खायचा आणि मी पण एक खायचा.
आणि बाकीचे?
मिल बाट के खाए.
बाकीचे काय खाते?
बाकीचे जाऊ जा, मिल बाट के खाएंगे हम.
जाऊ ना.
हा, बेसन बनव आता.
करायचं तर लय मोठे.
कांदा एक टाकायचा, चटणी टाकायची, मीठ टाकून बेसन बनवायचं.
नाही तर करायचे नाही.
होय ना? कसलं का खावा गिळा मारायचं का नाही?
कसलं चांगलं करते वा. आ नाव ठेवणार आहात.
कसलं का आज एकदा बनवायची का तसलंच रोजच्या रोजच्या वणीच का?
ग बसा.
काय काय टाकायली बेसन मध्ये दाखव बरं मला एकदा. ओग माय, कांदा, ओय काय दाखव.
चटणी ह्याच्यात.
हे कांदा, टमाटो, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या कुटून ठेसा.
ठेचा.
होय, मग हाय बघ नंबर एक. हा हा, असं टाकी जा ग रोज. हा.
मग कसं टाकते रोज?
काय
ज्या दिवशी बाजार करता त्या दिवशी देते की माळव.
हो, रोज जर टाकीचं असेल म्हणजे तवा चांगलं लागतंय.
हा,
तेल टाकायची का? होय काय
पळी घ्या, उभारला तसं पळी घ्या, उभारला तसं.
बघ. पळी कुठं आहे?
ते.
हा धर पळी धर. तुझ्या हाताखाली मला काम करायला लावायला लागलीस. जाऊ दे आता, तुझ्या हाताखाली बी कुणी नाही काम कराय. आज होतं काय की टेस्ट जरा नंबर एक मध्ये. हा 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 हा, का नाही ठेसा बघून नाही का टाकलं तेल?
पाणी आहे की वाज नाही का? पाणी तर होऊ द्या पर.
वा हा हा हा, एक नंबर बहीण तिची तुला सांगायची पण गरज नाही वा, का नाही? टा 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 टी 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 टी. तेल इधर देख तेल.
बस का?
हा.
बस का दोन पळ्या?
हो, बास झालंय.
फोडणी दिली नाही तर ठसका लागला.
फोन तर नाही लागला मला.
मग.
पाण्यानं झालंय ग गार, पावसामध्ये भिजलोय ना.
बिघडल्याशिवाय काय काम आहे?
नाही रे बा, म्हणलं होतं भजी तर झाले. मला तर काय वाटलं लय दिवसांनी साक्षी मनाची भजी बनवाली काय की बाबा.
भज्याला तेल हे पाहिजे.
काय बेसन आणलंय एवढं पाव किलो, पाव किलो आणलंय तेवढ्याच आपलं बेसन खाऊन गप बसावं का नाही?
बेसन पीठ.
काय टाकलं ते?
मोहरी.
मोहरी. आता हे काय जिरी.
हे जिरे.
<coughs> तेवढी असते का? तापलं का? ता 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 बघ, जिरी ही टाकली, जिरी, मोहरी, जिरी. आता काय, कढीपत्ता का? वाव, एक नंबर कढीपत्ता रे. आता कांदा लय झाला काय की का नाही? तेवढाच का टाकला आता मग? तेल टाकलं, टमाटर. हा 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 हा, एक नंबर टमाटर.
आता हे मीठ.
मीठ खाऊन बघ थोडं, मीठ कसं आहे ती. हा.
खरं असतं माहित नाही का कसलं असतं?
खा की मग थोडं.
तुम्ही खा, करा. हो जरा.
तूच खा, मला नाही खायचं. खाणार बस. हा हा हा, हे झालं नंबर एक.
आता हळद.
आता हळद. हा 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 हा, आता आला वास नंबर एक. हा हा हा, हो, एक नंबर. हा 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 हा.
चटणी आता.
हा, अशी टेस्ट द्यायची का म्हणजे नंबर एक वाटतंय. तुला बी शिकवायची गरज नाही वा चटणी आता का नाही? शिकवायची गरज नाही राहील तुला. नंबर एक बनवतीस का नाही?
मला कोणाची शिकवायची गरज नाही.
हा, का मग कशी शिकते?
तुम्हाला शिकवणार मी पण.
कुणाला?
तुम्हाला.
मला कशाला? मी काय बाई आहे का मला शिकवाय?
मग आता बेसन टाकायचं.
काय? मला कशी शिकवाय लागली पण?
आता बेसन टाकायचं.
आता बेसन.
पहिल्यांदा थोडं पाणी टाकायचं.
पाणी. हा हा हा, वा, एक नंबर बेसन दिसायला लागले रे ही. काय चाटून बघ की थोडं बेसन. हा.
थांबा, करू द्या काम आधी तुमचं. चाटून बघ काय बघ.
<laughs> खाऊन बघ की कसं आहे ते. झालं की वाटतं.
झालं.
बघ ना मग खाऊन कसं लागायचं ते बघ. ए हो रे. हा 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 हा,
असं.
गाठी पडायच्या.
कशाच्या गाठी?
मध्ये.
बेसनाच्या?
हा, बेसन मध्ये होतात की गाठी. असं असं करायचं.
मला पण कशाला शिकवायला लागली तू? तू तर शिकली तीच, मला लागली सही शिकवाय. असं करायचं करून. दिसायला नंबर एक.
दिसायले का?
एकच नंबर झालं की काय की का नाही? एक नंबर दिसायला लागले.
थोडं हे हो लागतं, पाणी थोडं टाकावं लागतं.
झालं का? ओके, एक नंबर. हा, मला टाक थोडं, हातावर टाक मला थोडं.
थांबा तरी, खटू द्या.
द्या, टाक थोडं.
मीठ आहे का बघा बरं.
फुकून ती आता पोरण. वा हा हा हा.
खावा की लवकर.
एकच नंबर.
मीठ आहे का?
एकच नंबर. समजा बराबर झालंय. हा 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 हा. उतर मग, मोड भाकरी करूया जेवण. हा.